विभागीय आपत्ती व्यवस्थापनाचा निधी आयुक्त केबिनवर मनमानीपणे खर्च केला याबद्दल जनहित याचिकेत SANGLI आयुक्तांना पार्टी करण्यात येणार असल्याची माहिती निवृत्त अभियंता विजय दिवाण यांनी दिली आहे. SANGLI, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांसाठी SANGLIत विभागीय कार्यालय स्थापन करण्यात आले. त्यासाठी उपलब्ध झालेल्या निधीतून SANGLIच्या आयुक्तांनी आपली सुसज्ज केबिन बनवून घेतली आणि या मनमानी कारभाराविरोधात जनहित याचिकेत आयुक्तांना पार्टी करण्यात येणार आहे अशी माहिती कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीच्या वतीनं देण्यात आलेली आहे.
आपत्ती निवारण हे SANGLIमध्ये करायचं आहे आणि त्याला आयुक्त SANGLI कृष्णा SANGLI महानगरपालिकेचे आयुक्त हे जबाबदार आहेत. जे फंड्स येतात ते SANGLI, मिरज, कुपवाड आयुक्तांच्या नावाचे फंड्स येतात हे चारही जिल्ह्याच्या आपत्ती निवारणासाठी. परंतु आयुक्तांनी त्याच्या खर्च वायफळ खर्च करून स्वतःची केबिन आणि स्वतःचे AC room लावायचे, डेकोरेशन करायसाठी त्यांनी तो खर्च वापरलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या आपत्ती निवारणाचे खर्च न वापरता चार जिल्ह्याचा येणारा सर्व निधी आयुक्त हे स्वतः वापरत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.